हे अजून पाहिजे होतं दिसायला. हाय फ्रेंड्स, हाय फ्रेंड्स, बघू शकता काजू बदाम.
दे. लागू. झाला.
काजू बदाम, वेलची पूड. आपण वेलची आणि साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, बघू शकता. नाही खायचं. पिठी साखर.
बाबा नाही जोडे.
लय जड आहे. पुढं काय जड आहे? हे जड आहे.
नाही खात.
हे जड आहे.
ए, तिला म्हणा पिठी साखर.
शांत बस रे.
रे. कोटावडे बाईच्या दुकानातून आणले सांग काजू. मिनी ब्लॉग बनवायचं का तू?
रवा भाजून घेतलेला आपण, पिठी साखर, वेलची पूड टाकलेली आहे, बघू शकता.
दिसतंय आम्हाला.
काय?
बघू शकता.
आवाज छान आहे. घरी पण असं देत असेल ना बनवायच्या वेळेस?
तू विचार ना, अंदाज कसा घेतात तुम्ही हा यार?
नाही, मी अंदाज पंजेच घेते.
सवय.
ते मापाने घेतलं ना बिघडतो उलट.
चार हात, पाच हात, 10 हात, किती हात?
हे टाकला का त्याला? तूप टाकलं त्याच्यात.
हं? प्रणित थांब.
तूप टाकलं त्याच्यात.
उपाशे बारिश लाईव्ह चालू आहे, एक जण पाहतोय.
माझ्या
खाऊन पाय, खाऊन.
नाही, मी नाही खात.
तनुला बोलव.
तर बघा.
तनु बघ ना, गोड आहे का? साखर टाकायला, साखर टाकायला नको.
ए,
नको टाकू आपले, बस तेवढं राहू.
बस झालं.
गोड लय झालं.
ठीक आहे.
अरे हळू ना, व्हिडिओ घेतोय तू.
आम्हाला ऐकू येत. तू तसंच करतो. He is not supporting it.
काय लाईव्ह आहे का?
तुला खाऊन पाहायचं.
कशाला लाईव्ह आहे?
YouTube.
पण कोण, किती जण ऍड आहे?
नाही ना, एकच होता गेला तुझा आवाज आला आला.
आला का रे?
हे काय गोड झालं?
मजेत राहा.
गोड आहे का बघ ना. जा चल. टाकू साखर? खूप गोड झालं. हं?
बघ बघ बघ.
हम्म.
प्लेट आणली का रे घरी? बरोबर आहे.
हे नाही बाबा, हे काजू बदाम लय कमी झाले. अजून देतो का अजून काजू बदाम कोण तरी? मी तर गेलो होते बाबा, सापडलेच नाही.
तीन जण आले.
तुमची
चालू आहे ना व्हिडिओ.
हे बघा, असे बनवता लाडू.
ही आहे पिठी साखर.
हे आहे लाडू.
हे आहे लाडू.
आपण
हे आहे रे, हे आहे.
अजून
सायकलवरून पडू. <laughs> लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. हे आहे पिठी साखर, हे आहे लाडू,
आणि ही आहे मिरची.
आपने
हे आहे वेलची, हे काय मिक्सरचा भांडा,
हे आहे मिक्सरचं भांड.
ये है प्लेट, आपने तो कभी
मिक्सर.
प्लेट.
देखा ही नहीं होगा.
कोण बघतंय ते नाही दिसत का?
ही प्लेट इकडची आहे ना.
दोन जण बघताय. Two viewers, thank you so much.
हे पण छान वाटतंय, चवीला छान वाटतंय ना.
तो भी एकदम छान सुगंधित पुष्टी वर्धनम.
<laughs> ही आहे होय. ही आहे रुची, हा आहे छोटू, छोटू मोबाईल.
एक चवीला चांगलं वाटतंय बघ ना.
मला पण बघून घ्या.
ही आहे ते असंच बनवते.
हा काजू खा.
काजू खा, पिठी साखर खा, लाडू नका खाऊ.
दाखव लाडू.
आमच्या मेहनतीचे लाडू आम्ही तुम्हाला नाही देऊ शकत.
ए, काय पण बडबड करतो रे, ऐकायला येत असेल ना.
ए,
तुम्ही पाहू शकता जयश्री माताजी.
शांत राहा द्या. मी नाही करत जा.
मी नाही का मी नाही का?
नाही, मी नाही करत जा.
ते जातोय आवाज. ते म्हणतील किती मस्ती करताय यांच्या घरी.
तोंडातनं काढून त्यात टाकलं. एक वरून तो एक दाखव पहिले एकदम.
हाय फ्रेंड, बघू शकता मस्तपैकी मी रव्याचे लाडू बनवले आहे.
उजवलं पण.
मी मैदा, दूध वगैरे काहीच टाकत नाही.
फक्त लाडू.
इथे दुपारची वेळ असल्याने सिन्नर गाव आहे, दुकाने सर्व बंद आहे, गोष्टी
गावात अवेलेबल नाही गोष्टी.
किती छान बनलेलं बघा.
अवेलेबल नाहीये.
हा खातोय. कसं झालं रे? सुंदर.
माझा देव प्रणितच आहे ना, देवाला प्रसाद नाही प्रणितला.
देव ए टोस्टिंग तिकडं पिन आहे.
तुम्ही बाहेरचं सौंदर्य बघू शकता, किती छान आहे. आम्ही आता बसलेलो आहे इथे या हॉलमध्ये. खिडकी आहे
विंडो पॉइंट
इकडे हा
आणि तुम्हाला आमचे काय म्हणता
कोणी चाट चाट नाही वाटत का कोणी काही?
हे मनुके होते ना रे, मनुके दे ना मग.
तीन जण मोठे.
पहिले लाडू बनव मध्ये
मग मनुके याच्यात टाकायचं कसं काय?
वरतून लावायचे ते.
वरतून असे.
ते बेसन लाडू वगैरे करत.
थांब, तुला अस्मिता देतो तुला मी. हा, अस्मिता देतो तुला मी
त्यांना वाटलं काही टाइम होत चाललाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ फ्रेंड, आपल्या स्वामींना हरभरा डाळीचे लाडू,
आणि तिथं ठेव ना बनवून हरभरे डाळीचे.
हरभरा डाळीचे लाडू, हरभऱ्याच्या डाळीचे लाडू स्वामी.
अरे बरं, डाळीचे लाडू दे. झाला का? एक टेस्ट करतो, रिव्ह्यू देतो लगेच.
चला आता दुसरा रिव्ह्यू आहे.
काय होतच नाही का?
अगं तूप टाक ना, ते एवढं सुके सुके होणारच नाही.
नाही नाही, तूप नाही टाकायचं, करते मी बरोबर. स्वयंपाक होईपर्यंत मला टाइमपास करायचा आहे ना.
बोल ना, अय बोल ना.
अगं काही पण
हा मग काय, स्वामी समर्थांना हरभरा डाळीचे लाडू खूपच आवडतात.
किती छान झालेलं आहे. रिव्ह्यू आता घेऊया आपण. घ्या.
देऊ आम्ही. हा.
हो.
खाऊन पहा, तुम्हाला आवडेल.
हळू सर,
असं दाबू नका. ओय.
हे खरं चांगले झाले ना, हे चांगले झाले ना, तूप जास्त झालं.
टेस्टी. वा वा. एक तर नाचतोय.
टेस्टी.
काय I guess यांना नाही आवडले.
मस्त आहे.
मस्त आहे.
थोड्या वेळानंतर चांगले लागतं ते. थोडं ते तूप माझा गरम गरम आहे ना, शिजल्यानंतर.
ए.
कसले लाडू आहे पण हे.
रव्याचं रवा, फक्त ओनली रवा.
आता तर बोलली हरभऱ्याच्या डाळीचे.
तुका बोलले हरभरा डाळीचे.
हरभरा डाळीचे लाडू स्वामींना खूप आवडतात, त्यांना नैवेद्य दाखवायचे असतात. हे रव्याचे ना.
आणि नंतर तू आणि ही बोलली कोण मग हे कोणचे लाडू तू का बोलली हे
स्वामी नाही बाई आमच्या या.
हरभरा डाळीचे बोल.
हरभऱ्याचे डाळीचे.
आता दुसरा थांब थांब ना.
देखो आईचे.
येडाच रे.
अय, रिव्ह्यू द्या ना इथं भाऊ अय.
ए बाई गया. बंद कर, बंद कर.
त्याला नाही आवडत स्क्रीनवर यायला.
त्याचा फोन आहे ना ॲप युट्यूब.
तोंड पुसते.
काय गं, पीठ हे साखर घेतलं का नीट?
काय?
साखर टाकली का भरपूर?
हा.
साखर टाकली सगळं टाक.
आणि हे ताट धुवून घेतलं?
काय?
धुवून घेतलं
ए दीदी बाकी ना.
अगं पण होऊच नाही राहिले ते लाडू, त्याच्यात तूप टाकायला लावलं तिला.
सगळं घेतलं का?
नाही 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 नाही, बरोबर करते मी.
तो आज रिव्ह्यू साठी गेली.
नाही यार थांबा ना, ते बनवत द्या तुम्ही.
ए तो हा सीधा.
बनवल्या बनवल्या खाऊ राहिले लगेच.
तिसरा रिव्ह्यू बघा.
तिसरा रिव्ह्यू.
ती बनवू राहिली आणि खाऊ राहिली डायरेक्ट लगेच.
तर काही बघू शकता किती सुगंधी पुष्टीवर्धन.
हे असं देवाच्या देवाच्या याला नाही बोलायचं.
ठेव ठेव.
गाणं आहे तो देवा.
ए खाऊन घे प्रणित. कोणाला बनवता येतंय का?
जिंदगी मजाक करू
कर
मी बनवतो.
नको प्राणी म्हणा जिंदगी.
बनवू का?
I am going to review it.
चांगले रिव्ह्यू आता एक बाईट खायची ती पूर्ण तोंडात गेला.
बनवला स्पेशल लाडू.
किती सफेद सफेद केस मध्ये मला.
सोपे चुप बस काही पण.
मग हे बघ,
हे माझा हात आहे.
एखादा असल.
हे बघ केवढं मोठं आहे. हे बघ, दोन आहेत इतके इतके तीन आहेत.
हा मला इथले 5-6 असतील, 7-10 असतील.
तुझ्या मम्मीमुळे चुकले लाडू माझे,
हम्म?
तुझ्या मम्मीमुळं.
सांग त्यांना,
नाही म्हणजे चुकले म्हणजे मला जास्त वाटतंय तूप.
सांग त्यांना. ओ व्ह्युअर्स थांबा, त्यांना दाखव कोणामुळे लाडू चुकले ना.
जास्त नाही, अजून लागतात, कमी आहे,
चुकले म्हणजे मला एवढं तूप नाही आवडत, खूपच तूप वाटतंय.
कमी आहे. काय आम्ही टाकतो त्याच्यात एकदम असे घट्ट घट्ट
उलट काहीच तूप नाही.
आम्ही बिलकुल तूप नाही वापरत.
असतात.
नाही नाही, तूप नाही वाटत एवढं काय.
काहीच नाही,
नाही, माझ्या मते तुम्हाला आवडलं.
आम्ही पाकातले करतो.
अगं पण ते तूप नाही टाकशील तर ते लाडू घट हे कस काय होतील?
ते लगेच तुटतात असे लगेच
आम्ही बिलकुल तूप नाही टाकत.
काय ये नाही
तुटतात.
आहे ते हेडफोन्स तशी तुम्ही हे करून एक आधीच पाहिजे त्याला मी काय केलंय.
पाहिजे का तुला?
बाबा दाखव इकडं, बाबा बाबा इथं बघ बाबा तुटले रे, काल का परवाच चिटकवले ते पण तोडून.
दाखव.
एक तर हेडफोन्स माझी
जीव की प्राण.
दुःखी प्राण आहे माझा, अजिबात होत नाही मला हेडफोन्स नसलं. डिस्कनेक्ट कर रे.
घ्यायचं तुम्ही.
लगेच घेतो.
बघा किती आवडलेलं आहे.
बघा किती आवडते.
मला ना असं संपूर्ण कागद खूप टाकायचे होते म्हणून मी दुकानात गेले खरं म्हणजे.
I can't believe it's so tasty.
ओहो.
कॉमेंट करा कसे झालेत तुम्ही पण.
या कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि याचा ब्लॉग चॅनल लवकरच येणार. याचा ब्लॉग चॅनल लवकरच येणार आहे, त्यामुळे त्याला पण सपोर्ट करा.
Stay tune.
Stay connected.
Stay tune.
नाव काय ठेवणार आहे?
अजून विचार नाही केलाय.
अभय blog.
Abhay Daily vlog किंवा
डेली ब्लॉग शेतान ब्लॉग.
तरी पण
निव्या निव्या निव्या.
साव ते गेले पळून.
काय गेली पळून?
ऐकत असतील ते.
काय?
जेवण करायची वेळ येणार आहे.
2 वाजता.
ते दिसत नाही कोण कोण बघतो काय.
एवढं दिसत.
नाव नाही दिसत.
या पोरांनी रिव्ह्यू नाही दिला, कसं वाटतंय?
भंगार चांगलं.
मग खातो कशाला?
मग खातो का?
भंगार आहे ना, दुसरा खायला चाललेला आहे.
चल.
तरी आवडला मला.
काय पाहतो हा मी?
शे काही पण बोलते पोरं.
काय बघतोस?
त्याला नाव ठेवते मी, हेच किती तुझं लाडकं, हेच किती चाबर झाले, काही बडबड करतात.
तिचं लाडकं आहे ना ते.
हा.
कोण राहिलं खायचं?
मी
दीदी, दीदी की खाऊन. दीदी तुझा रिव्ह्यू शेअर कर आता मला.
घे ना.
अगं मी मम्मीच्या लाडू ते बर्फ नाही.
इतके सॉफ्ट, इतके
एवढे सॉफ्ट आहे ना ते म्हणा की ते खाली पडतायत अक्षरशः. Guys guys very soft guys.
हे कवर किती छान आहे.
ते हे होतं, त्याला काय म्हणतात ते का, जॅकेट घालायचं, ते
हे मस्त आहे. हं.
नाही सॉफ्ट.
कापून शिवून बनवलंय.
त्याला
हा.
हा का काही बी
चावायची पण गरज नाही.
क्रिएटिव्ह जॅकेट होतं ना आपलं स्वेटर, स्वेटरचं फाडून शिवून बनवलंय ते कवर.
ते
काय पण तू एवढा कष्ट नाही घेणार.
काही पण
काही पण ते कवर भेटत नाही.
अरे बाबा बनवलंय मी.
काय सबूत?
का बोल नाही?
सबूत काय?
ए लाईव्हला मार मार मग दाखव, ते दाखव.
इतके इतके बघू शकता
ब्लॉगिंग करायची चालू करा.
ज्याला दात नसेल तो पण चावू शकतो.
हा
ब्लॉगिंग करायची.
विदाऊट हे करता.
लगेच चालू चालू.
ए खाल्लं का तू? खाल्लं का तू? खाल्ला का रुची? कसं झाला?
आत्ताशी तीनच झाले.
ए ए खाली सांडू नका एवढा असा.
आ नको, ते सगळं हिने सांडवलं.
तिकडनं बस.
त्यामुळे ते तोंड उलट.
ए तोंडात उठतं नाही उडत नाही ना.
ऐसा ऐसा भाई भाई.
भाई तिकडं क्षमा, इकडं इकडं हो इकडं.
हॅलो गाईजन माशाज बाईला जण वासरूच.
हे माग नको तुम्हाला.
तो आज हम यहाँ पे लाडू बनाने की प्रोसेसिंग चालू है. इन्होंने जो है लाडू बनाए हैं और ये इनका बेटा है, इनका छोटू बेटा है. और इसके दांत देख सकते हो, दांत घसता नहीं है, बड़ा दांत है.
काय तुम्ही बघू शकता, याचा युट्यूब चॅनल आहे, त्यामुळे सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा,
जे असेल ते करा. जे असेल जे असेल नसेल ते सगळं करून टाका.
जे असेल ते करा, सगळं करा, सगळं करा. युट्यूब डिलीट करा, नेटफ्लिक्स डिलीट करा, सगळं मोबाईल मधलं डिलीट करा, मोबाईल फोडून तोडून फेकून द्या
आणि काय करा.
आणि याच्याकडून
आणि घरी जाऊन झोपून घ्या. ऊन आहे खूप, बाहेर जाऊ नका.
पाचच जण आहे.
आणि इथे जादूचं ताट आहे, त्याच्यात लाडू कमी कमी होत आहे.
जसं सगळं ऐकलं आहे.
तुझा ब्लॉग 100% टाकणार भाऊ आता.
मला तुझं कवर खूप आवडलं, मस्त आहे.
हॅलो गायजन म्हशाज बैलाजन वासरूच राणी तू.
चमचा आणतो का रे?
लाईव्ह गेल्यावरती डिलीट करून टाक बरं का व्हिडिओ पडल्यावर.
आपण
करते बंद कतातले पूर्ण करायचे एवढी पाच दाखवते.
हा नंतर सेव्ह करायच्या वेळेस डिलीट करून टाकते व्हिडिओ.
ती कशी काही काय आपलं तिथं नाही जायचं.
हा जायचं ते त्याच्यात.
आता असं कर ना, स्नॅपचॅट मध्ये एक मोठा काय लांब तो शॉर्ट टाकायला.
राणी तू तू मानी.
तरी पण ते बघ
नाही, लाडू भारी झाले पण लई हे झाले.
युट्यूबचा झालाय का वॉच टाइम पूर्ण का नाही?
काय बोलतात ते एकदम सॉफ्ट.
का रे
थोड्या वेळानंतर तूप,
तोंडात टाकल्यावरच विरघळती.
कधी येतील पैसे?
थोड्या वेळाने तूप गोठं ना, मग पॅक होत जातं.
मटन झाले दोन.
थोडस टाक पण मला असं वाटतं.
ए शी
त्याकडे बघून
ए प्रँक तू उठ इथून.
त्याशिवाय ते घट्ट नाही होणार.
ते असे पाय तुला किती वेळ सांगायला असं बसायचं नाही.
ते हे गळतच राहत.
नीट बस, मांडी
हा
लाडू
घाल.
हे झाला बंद केला.
करू
काय म्हणजे?
मी त्याला हे टाक लाडू म्हणून तू.
वाईट टाइम वाढणार असतं तर काही नाही.
हा ना.
का?
लई ते.
काय?
तूप तुला टाकावंच लागणार आहे तूप.
टाक ना पूर्ण ते, म्हणजे जरी तू डब्यात भरले तरी ते तुटून जातील एवढे.
तरी ते तुटून जातील.
नाही तुटत, थोडा वेळ थांब, वाळू दे.
नाही तुटत. अरे थोड्या वेळानंतर तूप गोठून जातं.
नाही मग जास्ती तूप टाकलं असे बर्फी.
Zero watching.
अरे बाबा, ते तुटतीलच जरा वेळाने पण.
ऐ ऐ ऐ.
कर व्हिडिओ बंद कर.
गेले का सगळे?
यांनी घालवले माकडांनी.
आला परत एक माणूस.
कर म्हणते.
बडबड करतात.
एंड कर. नवीन लाईव्ह फेसबुकवर जाय, लाईव्ह इंस्टाग्रामवर जाय लाईव्ह.